गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवले. एक गाडी बाद झाली. इकडे सहा गाड्या पळतात, सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? इकडे एकला फलटणकर, दोनला अंबरनाथ सुपणेकर. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत, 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 लढत चालू आहे. दोन मध्ये कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे.
अलीकडे पलीकडे माणख्या.
माणक्या आणि तेजाची गाडी अतिशय सुंदर आणि लढत आहे. एकूण चार गाड्यामध्ये कोण होत आहे फायनलला पात्र? बघा कशी लढत आहे. सेमी फायनल या मैदानातला तीन अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल बालमाय, पड्याल सरदार आहे, मधी बंडे आहे. अतिशय सुंदर. हार्दिक अभिनंदन. गाड्या सुटल्या, गाड्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. आड्याल राजा आणि पड्याल बकासूर अतिशय आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर असा शिस्तीचा मैदान. या मैदानातला सेमी पाच, सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? बघा कशी लढत आहे, लढत आहे. सात गाड्याचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय, अतिशय सुंदर आणि.